ज्यांचं अतिशय सुंदर असं भाषण झालं ते आपणा सर्वांचे आदरणीय फादर मायकल रोजारियो. त्याने किती सुंदर भाषण, तुम्हाला आवडलं ना भाषण? भगवद्गीतेमध्ये त्याने डॉक्टरेट केलेली आहे. संपूर्ण ठाणे जिल्ह्याचा तो आणि पालघर जिल्ह्याचा हा बहुमान आहे. हा, त्यामुळे ते इतकं सुंदर असं निरूपण करू शकले. एकेचाळीस वर्षापासून हे कार्य सुरू आहे आणि सूत्रसंचालकांनी सांगितलं की निर्मळचा सगळा परिसर, व्यापारी वगैरे, तर आमचा बाबू शेट्टी बसलेला आहे, आमचे हरिश्चंद्र पाटील बसलेले आहेत, आमचे पत्रकार बसलेले आहेत पाटील. तर आपल्याला ठाऊक आहे की जोकाशेठच्या दुकानामधला चहा सारखा चहा अख्ख्या भारतात कुठे मिळाला नाही. म्हणजे सगळी मंडळी इकडे आली ना, तुमचा वडा, तुमची भजी वगैरे, आणि हे सगळे व्यापारी. आणि मी सगळी नावं ऐकत होतो ना ज्यांचा या ठिकाणी मुलांचा सत्कार झाला, तर ही सगळी मुलं आहेत. कोण गुप्ता आहे, कोण राठोड आहे, कोण चौधरी आहे, चव्हाण आहे. तर हे सगळं भारत निर्मळला एकत्र आलेलं आहे. आणि तुमच्या माहितीकरता सांगतो, व्यासपीठावर सुशीलाताई आहेत, मंडळाचे अध्यक्ष आणि सगळे कार्यकर्ते आहेत, तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन आहेच. पण संपूर्ण भारतामध्ये असा कार्यक्रम कुठेही होत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. बघा, गणपत्याच्या गणपती प्रतिष्ठापना झालेली आहे आणि गणपती प्रतिष्ठापनेच्या ठिकाणी ह्या ठिकाणी गोरगरिबांच्या सेवा करणाऱ्या मारिया सदनच्या सिस्टरांना बोलवून तुम्ही सन्मान करता, ह्यापेक्षा सर्व धर्म स्नेहभावाचं उदाहरण जगात कुठे असू शकते? हा जो दिवा तुमच्या हातामध्ये दिलाय, तुमचा सत्कार केला ना सगळ्यांचा, हा तुम्हाला पुढे न्यायचा आहे. लक्षात आलं ना? ज्या आता दहावीचे विद्यार्थी या ठिकाणी आहेत, बारावीचे विद्यार्थी या ठिकाणी आहेत, ग्रॅज्युएट झालेले विद्यार्थी या ठिकाणी आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट झालेले विद्यार्थी आहेत, ज्यांनी काही प्रावीण्य मिळवलं अशा मुलांचा सत्कार केला. परंतु तुमच्या गावात राहणारे आणि संपूर्ण भारतात ज्यांचं नाव आहे असे प्रकाश सर अनायसे तुमच्या समोर बसलेले आहेत. तुमच्यातले किती लोकांनी त्यांना भेटलेले मला माहित नाही. माझ्यापुढे कुठल्याही विद्यार्थी आला, मी विद्यार्थ्यासाठी बोलतो, कुठल्याही विद्यार्थी आला मी त्यांना सांगतो प्रकाश सरांना जाऊन भेटा, कारण आपल्याला पुढची दिशा माहित नसते, पुढे आपण काय करणार आहोत. आपल्याकडे खूप टॅलेंट्स आहेत, पण वेगवेगळ्या ब्रांचेस आलेले आहेत, मायक्रो ब्रांचेस आलेले आहेत एज्युकेशनमध्ये. आपल्याला त्या ठाऊक नाही, आपल्याला तेच धोपट मार्ग, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, त्याच्या पलीकडे माहित नाही. इंजिनिअरिंग अभ्यास चांगला असेल मेडिकल, पण त्याच्या पलीकडे पण त्याच्या पलीकडे चंद्रावर जाण्याचे मार्ग आता जगामध्ये सांग आले, अवतरलेले आहेत. आणि ती माहिती आपल्या इकडे संपूर्ण आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये की ज्यांना संपूर्ण कॉलेजेस बोलावत आहे, तर प्रचंड अभ्यास आहे, फार मोठे लेखक आहेत, फार मोठे विचारवंत आहेत आणि तुमच्या गावातले आहेत, इकडे घर आहे, ते मागे उभे होते. मी त्यांना सांगितलं, प्रकाश सर पुढे या, कारण ते काय म्हणतील, मेरे अंगणे में तुम्हाला क्या काम आहे. म्हणजे तुमच्याकरता सांगतो. आता हा कार्यक्रम संपला की सरांना भेटा, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांनी, त्यांचं ऑफिस आहे, त्यांचा नंबर घ्या हा, आणि त्यांच्याकडे जा, ते तुम्हाला गाईड करतील. करिअर काउन्सिलिंग म्हणतात त्याला. हा, भारतातलं मोठं नाव आहे. तर असा सगळा योग जुळून आलेला आहे. तर ह्याची गरज आहे. खरं म्हणजे गरज कसली आहे? एकेचाळीस वर्षापासून तुम्ही हे चालू केलेलं आहे ना, ह्या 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 प्रयत्नाची गरज आहे. म्हणून आज आपण एकत्र जमलेलो आहोत. कोणाला काही करायचं ना ते करू द्या, पण आम्ही एका रक्ताचे आहोत. वसईने संपूर्ण भारताला दिशा दिलेली आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. संपूर्ण भारताला म्हणजे आमच्या इकडे माझ्या आज सकाळी ना माझ्या मित्राच्या घराची गणेशाची प्रतिष्ठापना माझ्या हस्ते होते गेल्या अनेक वर्षापासून. त्याशिवाय त्यांचा गणेशाची प्रतिष्ठापना होत नाही, कारण माझ्या मित्राच्या आईने माझ्यासाठी तो गणेश गणपती बसवलेला होता. बघा, हे हे जगात कुठे होणार नाही. म्हणून धर्म नंतर आहे, आधी माणूस आहे, आणि ते तुम्ही या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि मला सगळ्यात आनंद आहे की विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत. तुम्ही सांगू शकता की आम्ही निर्मळचे आहोत. निर्मळ म्हणजे सगळ्याला दिशा देणार. इकडे आदी शंकराचार्याची समाधी आहे आणि ते जे मंदिर आहे ना, हे महाराष्ट्रातलं फार मोठं तीर्थक्षेत्र आहे. चारशे वर्ष जुनं ह्या ठिकाणी चर्च आहे. हे संगम झालेला आहे, हा संगम, आणि पुढे अरबी समुद्र आहे. हा धर्माचा संगम नाही केवळ, हा विचाराचा संगम नाही, तर हा स्नेहाचा संगम आहे, हा प्रेमाचा संगम आहे. आज तुम्ही सगळे येता आणि या सगळे हे व्यासपीठ तुम्ही बघता, ही सगळी महत्वाची गोष्ट आहे आजच्या दिवसाकरता. तर हा संदेश विल्सन आणि तुमच्या सगळ्या संजय पाटीलचं वगैरे सगळ्यांचे नावं घेतली, काही लोकांचा या ठिकाणी सत्कार केला. काय म्हणजे संपूर्ण वसईसाठी ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. मला वाटते तुमच्याकडून सगळ्यांनी प्रेरणा घेतली पाहिजे. सगळीकडे प्रयत्न चालू आहेत. आपण फादर जे बसलेले आहेत, राष्ट्रपती अब्दुल कलामची जी कमिटी होती, देशाची कमिटी होती, त्याच्यावर इंटर रिलिजियस डायलॉग, सर्व धर्म स्नेहभावाचे महाराष्ट्राचे प्रतिनिधी फादर करत होते, महाराष्ट्राचे प्रतिनिधी. आपण हा प्रयत्न काय करतो? चर्च का प्रयत्न करते? कारण नाताळला आपण सगळे जमतो, दिवाळीला आपण एकत्र येतो. का एकत्र येतो? कारण सगळीकडे असा प्रयत्न सुरू आहे कारण आपल्यामध्ये वाद निर्माण झाले पाहिजे. हा कोण आहे? गुप्ता, हा नको आम्हाला. हा कोण आहे? राठोड, हा आम्हाला नको. लक्षात आलं की नाही? हे सगळं आपल्या मनावर बिंबवलं जात आहे. आपण त्यांना स्वतःच्या कृतीमध्ये उत्तर दिलं पाहिजे की आम्ही सगळे एक आहोत. आता तिकडे प्रश्नाची चर्चा झाली, मी प्रश्नावर बोलणार नाही. किती प्रश्न आहेत आपले, जगण्या मरण्याचे प्रश्न आहेत. आज पहाटे पावणे बारा वाजता नारंगीला बिल्डिंग पडली, मला वाटते वीस ते बावीस लोक मेलेली आहेत. खरं म्हणजे आपण म्हणजे मला रात्री रात्र सकाळी बघितल्यानंतर मी एवढा अस्वस्थ आहे, त्या बिल्डिंगच्या बाजूला अँब्युलन्स पण जाऊ शकत नाही. आणि तुमच्या माहिती करता सांगतो, दहा वर्षापूर्वी बिल्डिंग बांधलेली होती ना. हा सगळा गण गणपतीचा जो उत्सव आहे ना, त्या उत्सवावर पाणी फिरलं.
काय त्या लोकांनी पाप केलेलं होतं? खालच्या माळ्यावर तो वाढदिवसाचा कार्यक्रम होता, एक वर्षाच्या मुलीचा वाढदिवस होता. त्या ह्याच्या क्लिपमध्ये मी बघितलं, त्या मुलीचं प्रेत ते घेऊन चाललेले होते, एक वर्षाची मुलगी. आज आपण आनंद साजरा करू शकतो. माझ्या जीवनातला अतिशय महत्वाचा दिवस गणपतीचा असतो, कारण अनेक वर्षापासून माझे काही भावबंध जुळलेले आहेत. पण सकाळपासून मी बघतो काय आपण बघतो आहोत हे, या मुलांना आपण काय देणार आहोत? ही मुलं बसलेली आहेत, या मुलांना आपण काय वाढवून ठेवलेलं आहे? त्या त्यांचा काय दोष होता? दहा वर्षापूर्वी बिल्डिंग बांधली, पंधरा ते अठरा वर्षाचं बँकेचं कर्ज असते, ते कर्ज फिटलेलं नाही. आमचे हरिश्चंद्र पाटील बसलेले आहेत, सातत्याने भांडत असतात यांच्या विरोधामध्ये. ओसी दिली कोणी, सीसी दिली कोणी, परवानगी दिली कोणी? सगळे सुशेगात बसलेले आहेत आणि लोक त्या मलब्याखाली गाडली गेलेली आहेत, ते चार दिवस काढू शकत नाही, त्याचा प्रेताचा वास येईपर्यंत तो मलबा हटवू शकत नाही, तो सगळं जे आहे ते. या सगळ्या परिस्थितीमध्ये आज आपण एकत्र जमलेलो आहोत. मी तुम्हाला असं सांगत नाही यांच्या विरोधात मोर्चा काढा, पण तुम्हाला जाणीव असली पाहिजे, विद्यार्थी बसले याची जाणीव असली पाहिजे, तर आपण उत्तम नागरिक. गणेशाची काय देणगी असते त्यांनी सांगितलं, विद्येची देवती आहे, देवता आहे, विचारांची देवता आहे. ती विचाराची आणि विद्या असल्यानंतर, विद्या आल्यानंतर माणसाचं परिवर्तन होते. विद्या आल्यानंतर माणसाचं माणूसपण अस्तित्वात येते. ते माणूसपण अस्तित्वात येण्यासाठी गणेशाची प्रतिष्ठापना आहे. मला समोरच्या माणसामध्ये भाऊ दिसला पाहिजे म्हणून गणेशाची प्रतिष्ठापना आहे. मला सर्व धर्मामध्ये स्नेहभाव जाणवला पाहिजे म्हणून गणेशाची प्रतिष्ठापना आहे. आणि त्याकरता आपण सगळे एकत्र जमलेलो आहोत. ही एवढी जी संख्या आहे ना, ही सगळ्या देशाला उदाहरण म्हणून तुम्ही बसलेले आहात, म्हणून तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो, या मंडळाचं अभिनंदन करतो. हा उपक्रम चालू ठेवा, हा उपक्रम चालू ठेवा. आज तुम्ही तुमच्या घरात गणपती बसवला असता आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये पत्ते कुठे बसले असते, मला कोणी बोललं नसतं, परंतु दुपार सकाळपासून तुम्ही इकडे राबता आहात आणि तुम्ही या सगळ्यांना बोलावलेलं आहे. ही सगळ्यात मोठी कृती आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. हे हे परिव हे अध्यात्म आहे, हा धर्म आहे. धर्म म्हणजे टाळ कुटणे नाही, तर हा रस्त्यावर उतरून चार लोकांना तुम्ही सांगता आहात की इकडे फादरांच्या हस्ते आम्ही गणेशाचं वंदन करीत आहोत. अरे बाबा, हा सगळ्यात मोठा संदेश आहे सगळ्या जगाला, आणि त्याकरता तुम्ही सगळे अभिनंदनाला पात्र आहात. असेच काम करीत राहू, एकत्र राहू. मी तुम्हाला सांगतो, एकत्र नाही राहिलो ना, माझा उल्लेख झाला या ठिकाणी, आपण एकत्र होतो म्हणून जिवंत राहिलो. आमच्या रजीना मॅडम बसलेल्या आहेत बघा इकडे, अख्ख्या वसईभर फिरतायत, काम करतायत, परंतु आपण एकत्र, मागे संख्या असली पाहिजे तरच आपण जिवंत राहणार आहोत. आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. आजच्या दिवसाबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि रजा घेतो.